नमस्कार, मी Dr Neelkanth Karandikar, प्रमुख हृदयरोग तज्ज्ञ, Heart Clinic, टीमवी कॉलनी, मुकुंदनगर, पुणे, तसेच अल्फा डायग्नोस्टिक सेंटर, हिराबाग चौक, टिळक रोड, पुणे येथे इको, स्ट्रेस टेस्ट वगैरे तपासण्या करतो, पेशंट तपासतो. मी इंटरव्हेन्शनल कार्डिओलॉजिस्ट आहे, Ruby Hall Clinic, Dinanath Mangeshkar Hospital आणि सह्याद्री हॉस्पिटल इथे. तिथे मी अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, पेसमेकर्स वगैरे प्रोसिजर्स करतो. मला गुणश्री प्राध्यापक कार्डिओलॉजी ही पदवी BJ medical college आणि ससून हॉस्पिटल, पुणे येथे मिळालेली आहे. तसेच मला मुंबई विद्यापीठाचे DM हृदयरोगशास्त्र मधले पहिले सुवर्णपदक मिळालेले आहे. आपण गेल्या 4 सत्रात पाहिलंय की हृदयाला किती प्रकारे इजा पोचू शकते आणि हृदयविकार हा जगातला नंबर 1 मॉर्टॅलिटी, मृत्यूचं कारण ठरलेलं आहे. तेव्हा आज एक थोडासा ब्रेक घेऊन थोडी मागची जी 4 सत्र झाली आहेत त्यांचं सिंहावलोकन करावं असं मनात आलं. पहिल्या सत्रात आपण पाहिलं, अगदी मूलभूत गोष्टी पाहिल्या, म्हणजे आपल्या हृदयात उजवीकडचे जे कप्पे असतात त्याच्यात पूर्ण शरीरभरातनं अशुद्ध रक्त येतं आणि मग ते उजव्या खालच्या कप्प्यातनं, व्हेंट्रिकलमधनं फुफ्फुसांकडे फेकलं जातं. फुफ्फुसांमध्ये कार्बन डायऑक्साईड काढला जाऊन ऑक्सिजनचा समावेश होऊन रक्तामध्ये मग ते डाव्या बाजूच्या कप्प्यात येतं आणि डाव्या बाजूच्या बलवान कप्प्यामधनं, लेफ्ट व्हेंट्रिकलमधनं एओर्टा या महारोहिणीत जाऊन पूर्ण शरीराला रक्तपुरवठा होतो, ऑक्सिजनचा, न्यूट्रियंट्सचा, खाद्यपदार्थांचा पुरवठा होतो. 17व्या शतकाच्या पूर्वार्धात ब्रिटिश शास्त्रज्ञ विल्यम हार्वे यांनी असा सिद्धांत मांडला की आपलं हृदय म्हणजे एक स्नायुमय पंप असून या पंपाद्वारे आपल्या शरीरात रक्ताभिसरण केलं जातं. विल्यम हार्वे यांनी आपल्या हृदयाला the sovereign of the body म्हणजेच मानवी शरीराचा सार्वभौम असं संबोधलं होतं. या व्हिडिओत फार महत्वाची माहिती दिलेली आहे, जरूर बघा.
We'll start with the basics and examine how the human heart works. The heart is a muscle about the size of a clenched fist that is located under the rib cage and between the lungs. It is divided into a left side and a right side. Each side has two chambers. The upper chambers are called atria and the lower chambers are called ventricles. Blood flows from the atria to the ventricles through one-way valves.
The atria and the ventricles work together as a team to pump blood through the heart. The right atrium receives oxygen-depleted blood from the body and pushes it into the right ventricle, which pumps it out to the lungs. Oxygen-enriched blood is returned from the lungs to the left atrium, which pushes it into the left ventricle, where it is pumped back out to the body. After the body has used all of the oxygen in the blood, the blood returns to the heart and the cycle repeats. In a normal heart, this sequence occurs 60 to 100 times per minute. The heart's beating rhythms are driven by electrical impulses within the heart. In a normal heart rhythm, electrical signals originate in the heart's natural pacemaker, the sinoatrial node, also called the SA node. These electrical signals travel from the atria to the ventricles in a defined rhythmic pattern. The electrical signals pass through the atrioventricular or AV node. The AV node acts as a natural gatekeeper for the heart, through which all the heart's electrical signals normally pass.
हा महत्वाच्या व्हिडिओत आपण पाहिलं की आपलं हृदय कसं काम करतं आणि हृदयाचं आकुंचन प्रसरण कशामुळे होतं, विद्युत प्रवाह हृदयाच्या वरच्या भागातून खाली कसा जातो. दुसऱ्या सत्रात आपण फुफ्फुसांबद्दल महत्वाची माहिती घेतली. आपली श्वसनक्रिया फुफ्फुसांवर अवलंबून असते. आपली दोन फुफ्फुसे हृदयाच्या डाव्या व उजव्या बाजूस असतात. फुफ्फुसांचे कार्य म्हणजे श्वासातून आत येणारा प्राणवायू रक्तात पोहोचवणे. या व्हिडिओमध्ये तुम्ही बघाल की हा डायफ्रॅम नावाचा स्नायू जो छाती आणि पोटाच्या मध्ये मध्यभागी असतो, पॅराशूट सारखा असतो, तो श्वसनक्रियेत फार महत्वाची भूमिका बजावतो. वरती गेला की श्वास बाहेर, खालती आला की श्वास आत, खालती आला वरती गेला, खालती आला वरती गेला. ही जी क्रिया आहे ह्याच्यामुळे आपला श्वासोश्वास चालू राहतो आणि हे महत्वाचं कार्य डायफ्राम हा स्नायू करत असतो. तिसऱ्या सत्रात आपण पाहिलं ॲथिरोस्क्लेरोसिस म्हणजे काय, धमनी काठिण्य याबद्दल आपण माहिती घेतली. बालक जेव्हा जन्माला येतं तेव्हा रक्तवाहिन्या एकदम साफ असतात, कुठेही काही रक्ताचा थर कोणत्याही प्रकारचा ब्लॉकेज किंवा स्निग्ध पदार्थांचा थर नसतो. पण जसं जसं वय वाढत जातं तसं तसं ज्या लोकांमध्ये जेनेटिक प्रिडिस्पोजिशन म्हणजेच ज्यांच्या जेनेटिक्समध्ये काही दोष असतो अशा लोकांमध्ये, किंवा ज्यांच्यामध्ये विघ्न कारणं आहेत म्हणजे धूम्रपान, शारीरिक स्थूलता, हाय ब्लड प्रेशर, उच्च रक्तदाब, डायबिटीस वगैरे, अशा लोकांमध्ये ही प्रक्रिया चालू होते आणि त्याच्यामध्ये चरबीचे थर आणि रक्तातल्या काही पेशींचे समाविष्ट करून त्या रक्तवाहिनीच्या आतल्या भागावर बसतात. आणि हे थर अगदी थोडे असले तर काही विशेष अडथळा निर्माण होत नाही, पण जेव्हा हे थर वाढतात तेव्हा हे बघा, हे छिद्र किती बारीक झालंय आणि अडथळा रक्त पुढे जाण्यास निर्माण होतो. आपण आता बघूया हृदयात प्रमुख अशी कोणती ठिकाणं आहेत जिथे अथेरोस्क्लेरोसिस होतो. ही एओर्टा महारोहिणीचा खालचा भाग आहे आणि इथे त्याचा अंतर्व्यास साधारण 2 सेंटीमीटर एवढा असतो. पण इथे चरबीचे थर बसले तरी अडथळा साधारणपणे निर्माण होत नाही, कारण अंतर्व्यासच महारोहिणीचा हा मोठा असतो. या उलट नंबर 2 जे ठिकाण आहे कोरोनरी आर्टरीज, रक्तवाहिन्या हृदयाच्या, त्या अत्यंत बारीक असतात. हे आपण या चित्रात बघतोय. 3 मिलीमीटर साधारण अंतर्व्यास असतो त्यांचा, 2.5 ते 4 मिलीमीटर असू शकतो. आणि या रक्तवाहिन्यांमध्ये जर अथेरोस्क्लेरोसिस झाला तर असे ब्लॉकेजेस किंवा अडथळे निर्माण होऊ शकतात आणि इस्किमिक हार्ट डिझीज हा रोग निर्माण होतो, ज्याच्याबद्दल आपण आता पुढच्या सत्रापासून बघणार आहोत. तिसरं ठिकाण अथेरोस्क्लेरोसिस म्हणजे पायाकडे जाणाऱ्या रक्तवाहिन्या, धमन्या, जिथे ब्लॉकेजेस झाले तर क्लॉडिकेशन म्हणजे चालल्यावर पाय दुखणे आणि इतर अनेक विकार होऊ शकतात. 4 आणि 5 नंबर लागतो मेंदूकडे जाणाऱ्या धमन्यांना आणि ह्याच्यामध्ये अर्धांगवायूचा झटका, ज्याला स्ट्रोक पण म्हणतात, हे विकार उद्भवू शकतात. आता आपण ह्याच्या पुढच्या सत्रात पाहिलं, चौथ्या सत्रात, की ग्लोबल बर्डन ऑफ डिझीज म्हणजे जागतिक आजारांचे ओझे याबद्दल फार महत्त्वाची माहिती घेतली. वर्ल्ड बँक, जागतिक बँक जी आहे ती फक्त आर्थिक व्यवहारच करत नाही, तर कधी कधी बघा फार दुसरे उपक्रम, अत्यंत उपयुक्त उपक्रम पण वर्ल्ड बँकने हाती घेतलेले आहेत. आणि ह्याच्यातला जागतिक आजारांचे ओझे किंवा ग्लोबल बर्डन ऑफ डिझीज हा एक उपक्रम जागतिक बँकेने 1993 साली Harvard School of Public Health आणि जागतिक आरोग्य संघटना यांच्याबरोबर एक फार महत्त्वाचा उपक्रम हाती घेतला.
आणि तो म्हणजेच ग्लोबल बर्डन ऑफ डिझीज, जागतिक आजारांचे ओझे. हा उपक्रम पूर्ण जगातील वेगवेगळ्या देशात होणाऱ्या आजारांचा आढावा घेण्यासाठी होता. ह्याच उपक्रमाला GBD किंवा ग्लोबल बर्डन ऑफ डिसीज म्हणतात. यामध्ये वेगवेगळ्या आजारांमुळे मृत्यूदर तसेच वेगवेगळ्या आजारांमुळे येणारे अपंगत्व, त्याला डाली असं नाव दिलं गेलं. त्याच्यामध्ये डिसॅबिलिटी ॲडजस्टेड लाईफ इयर्स असं त्याचा लॉंग फॉर्म आहे. या दोन्हींची मोजमाप केली जाते. या व्यतिरिक्त रोगांना प्रोत्साहन देणारी विघ्न कारणे कोणती यांचीही मोजमाप केली जाते. आणि त्याच्यामुळे फार महत्त्वाची गोष्ट लक्षात येते की कोणत्या देशामध्ये कोणता आजार जास्ती प्रमाणात दिसून येतोय, कोणत्या देशामध्ये डिसॅबिलिटी त्या आजारामुळे जास्ती होतीये आणि विघ्न कारणे, उदाहरणार्थ उच्च रक्तदाब, डायबिटीस, ब्लड प्रेशर तर पाहिलंच आपण, स्मोकिंग, धूम्रपान, तंबाखूचं सेवन वगैरे ही कोणत्या देशात जास्ती आहेत, ही सगळी माहिती घेऊन त्याच्यावर आपल्याला उपाययोजना करता येतात. हे थोडंसं सिंहावलोकन झालं आधीच्या 4 सत्रांचं. आता थोड्या हृदयाबद्दलच्या गंमतशीर गोष्टी बघूया. हे फेरी फ्लाय किंवा उडणारी परी हिचं एक अत्यंत छान सुंदर चित्र एका आर्टिस्टने काढलेलं आपण बघतोय. पण फेरी फ्लाय हा खरं तर एक कीटक आहे, इन्सेक्ट आहे. त्याचं हे असं चित्र किंवा हे एक चित्र या कीटकाचं. आणि ह्या कीटकाचा संदर्भ आत्ता का आला? कारण या कीटकाचं हृदय सर्वात लहान, मानवजातीला माहिती असलेलं सर्वात लहान हृदय म्हणजे या फेरी फ्लायचं हृदय आहे. ह्याच्यात आपण बघतोय छोटं हृदय, ह्याच्यातले कप्पे दिसत आहेत आणि यातनं निघणारी महारोहिणी एओर्टा ही पण दिसतीये. आणि हे हृदय म्हणजे मनुष्य जातीला माहिती असलेलं सर्वात छोटं हृदय. आता सर्वात छोट्या हृदयाबद्दल बोलल्यानंतर सर्वात मोठं हृदय कोणाचं हे बघणं आलंच. हा प्राणी आपण ओळखलाच असेल, हो बरोबर, ब्लू व्हेल हेच याचं नाव. त्याबद्दलची आपण थोडक्यात माहिती घेऊया. ब्लू व्हेलबद्दल काही गमतीशीर माहिती म्हणजे हा जगातील सर्वात मोठा प्राणी आहे. याची लांबी 80 ते 100 फूट असते. याचे वजन साधारणतः 2 लाख किलो एवढे असते साधारणपणे. त्याच्या जिभेचे वजन एका हत्ती एवढे असते. त्याच्या हृदयाचे वजन एखाद्या गायी एवढे असते.
त्याचा आवाज दुसऱ्या प्राण्यांच्या तुलनेत सर्वात मोठा असतो आणि त्याचं आयुष्यमान 80 ते 90 वर्ष असतं. असा हा ब्लू व्हेल हा फार गमतीशीर एक इंटरेस्टिंग प्राणी. ह्याच्याबद्दलची म्हटलं जाता जाता तुम्हाला माहिती द्यावी की सर्वात छोटं हृदय कोणाचं आणि सर्वात मोठं हृदय कोणाचं. आपण म्हणतो ना लोकांना, अरे तुझं हृदय खूप मोठं आहे, तेव्हा ह्याच्या पुढे म्हणायला हरकत नाही, अरे तुझं हृदय ब्लू व्हेल सारखं आहे. किंवा एखाद्याला म्हणायचं असलं की अरे छोट्या हृदयाचा तू, त्याला म्हणायचं फेरी फ्लायचं हृदय दिसतंय तुझं. <laughs> हे अशा गमती बऱ्याच आपल्याला बोलता येऊ शकतात. ह्या ब्लू व्हेलच्या हृदयाचं हे दुर्मिळ चित्र आणि हे गाईच्या वजना एवढं असतं. इथे दाखवलेल्या ब्लू व्हेलच्या हृदयाचे 181 किलो हे वजन आहे. हे केवढं अवाढव्य हृदय आहे हे तुम्ही बघाल. एवढा 181 किलोचा जाडीचा माणूस पण आपण कधी पाहिला नसेल, तर तेवढं हे हृदय मोठं आहे. तेव्हा आपल्याला धन्यवाद. हे सत्र, पाचवे सत्र आपण पाहिलं, थोडासा ब्रेक घेतला, थोड्याशा गंमतशीर गोष्टींबद्दल आपल्याला माहिती दिली आणि आता तुम्हाला पुढच्या सत्रामध्येही येण्याचं निमंत्रण देतो. खूप महत्त्वाचं इस्किमिक हार्ट डिझीजवर आपण चर्चा चालू करणार आहोत आणि त्याच्यावरनं फारच महत्त्वाची माहिती आपल्याला मिळणार आहे. तेव्हा जरूर भेटू. माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, थम्सअप द्या. पुढच्या सत्रात जरूर भेटू. नमस्कार.